महात्मा ज्योतिराव फुले यांचा हा वाडा. इथे बैठकीची खोली, म्हणजे ही त्यांचं घर आहे आणि इथं त्यांची बैठकीची खोली होती. आपण बघू शकता या इकडे. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंचं जे कार्य होतं ते कुठल्याही जाती धर्माच्या विरोधामध्ये नव्हतं. फक्त मनुस्मृतीला प्रमुख मानून ज्यांनी इतर माणसांना म्हणजे कुत्र्याला, जनावराला, डुकराला सुद्धा जगण्याचा एक अधिकार होता, परंतु माणसांना ही वागणूक दिली जायची, त्यांना जनावरासारखं वागवलं जायचं आणि त्या गुलामगिरीतून महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुक्त केले. हेच कार्य संत तुकाराम महाराजांनी, मग त्यांना का विरोध झाला? कारण ज्या लोकांना मनुस्मृतीप्रमाणे इथे अनिष्ट चालीरूढी प्रथा पाहिजे होत्या आणि त्यातून त्यांचं हित होत होतं आणि मग त्यांचं हित होणार म्हणून त्यांनी त्यांना विरोध केला. मी नेहमी सांगतो माझ्या व्याख्यानांमध्ये, स्वातंत्र्य कसं मिळालं ते बघू नका, ते वाचू नका, आपण गुलाम कसं झालो ते वाचा. संत तुकाराम महाराजांचा गाथा कसा तरला त्याहीपेक्षा संत तुकाराम महाराजांचा गाथा कोणी बुडवला, का बुडवला ते आपण समजून घेतलं तर ते जास्त आपल्याला आज उपयुक्त ठरणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले बघा, त्यांनी पहिली मुलींची शाळा इथं सुरू केली. सावित्रीमाईंनी इथे जेव्हा शाळा सुरू केली मुलींसाठी तेव्हा त्यांच्यावर कोणी दगड मारले, विटा मारल्या, शेण मारलं आणि अक्षरशः काहींनी संडास करून त्या विष्ठासुद्धा त्यांच्या अंगावर फेकल्या. तर ते दोन साड्या जवळ ठेवत होत्या, एक साडी घेऊन जायच्या, एक सोबत पर्समध्ये न्यायच्या आणि तिथं दुसरी साडी घालून आणि मुलींना शिकवायच्या. परत येताना जुनी साडी घालून परत त्या येत होत्या. म्हणजे एवढे अपार कष्ट करून आज ह्या भारतातील स्त्रियांना, म्हणजे ह्या भारतामध्ये मनुस्मृतीप्रमाणे काही धर्ममार्तंडांनी मनुस्मृतीला प्रमुख मानून ब्राह्मण पुरुष वगळता त्यांच्या स्त्रियासुद्धा, ब्राह्मण स्त्रिया पण शूद्र आणि इतर सर्व पुरुष शूद्र, त्यांना शिकायचा अधिकार नाही. म्हणजे त्यांना त्या गुलामगिरीमध्ये वागवलं जायचं आणि मग तो शिक्षणाचा अधिकार देणारे हे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले खरे आज ह्या ज्ञानाचे देव आहेत, या शिक्षणाचे देव आहेत आणि यांना आज आपण ह्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करायला आलो आहे. आणि आज आपण ह्या फुले वाड्यामध्ये आहेत. चला मी तुम्हाला अजून दाखवतो. या बघा, बघा इकडे हे त्यांचं स्वयंपाकघर आहे. बघा तुम्हाला दाखवतो. बघा हे त्यांचं स्वयंपाकघर आहे. इथेच आपल्या सावित्रीमाई आणि ज्योतिबा यांचं एक किचन होतं, स्वयंपाकघर होतं. हे आता मी तुम्हाला विहीर दाखवतो. त्यांच्या वाड्यातच विहीर होती. इकडे बघा आता हा वाडा, अंगण, इथे हे अंगण होतं. बघा विहीर, ही विहीर आहे. <clears throat> ह्याच विहिरीमधून सावित्रीमाईंनी पाणी काढलं असेल, ज्योतिबांनी पाणी काढलं असेल. बघा ही विहीर म्हणजे आपण आजचा आपण किती स्वतःला मी या ठिकाणी भाग्यवान समजतो का ज्या भूमीमध्ये जिथे महात्मा ज्योतिबा इथं कधीतरी बसले असतील आणि आपल्याला इथं तो स्पर्श करायला मिळतोय. ह्याच वाड्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्यासारखे महापुरुष इथं राहिले, त्यांनी वास्तव्य केलं आणि आज आपल्याला त्या वास्तूमध्ये इथं वरण्याचा योग त्यांच्याच जन्मदिनी मिळतोय. मी हे खरोखर या ठिकाणी भाग्य मानेल.